All India panther सेनेचा दीपक भाई, आप संघर्ष करो.
विजय हम तुम्हारे साथ हैं.
दीपक भाई, आप संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ हैं.
कोण आला रे, कोण आला?
महाराष्ट्राचा वाघ आला.
कोण आला रे, कोण आला?
महाराष्ट्राचा वाघ आला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर.
तासाच्या आत हा आम्ही मोर्चा ठरवलेला आहे आणि फक्त सोशल मीडियाच्या माध्यमातून आव्हान केलं, एवढे सगळे तरुण जमा झालेत. मी रक्षाताई खडसे यांना आव्हान केलं होतं की वेळ गेलेली नाही, माफी मागा. पण माफी मागतात का त्या? माफी नाही मागितली. माफी मागितली असती तर ही वेळ आली नसती. त्यांना माफी मागायची लाज वाटते, कारण एका दलित अधिकाऱ्याला हिनवल्यानंतर त्यांना माफी मागायची लाज वाटते. या मुक्ताई नगर मधून मी जाहीर करतो की रक्षाताई खडसे या जातीवादी मंत्री आहेत ते असणार मी
अॅट्रॉसिटी झालीच पाहिजे.
आज एक निशा जाधव म्हणून आमच्या अधिकारी आहेत. याच्या आधी ज्या ज्या ठिकाणी त्या होत्या त्या सगळ्याचा मी आढावा घेतला. त्यांचं काम चांगलं आहे, त्या स्वाभिमानी आहेत. इकडं काय लक्ष देऊ नका, दोन चार पिल्ले सोडले असते. 15 इथले इंजिनियर घरकुला हप्ता वाटायला किती रुपये घेतात? प्रत्येक हप्त्याला 5,000, 3 हप्त्याचे 15, या दोघांचे मिळून 15.
मग राहिलं की
त्यांची बायको खुश, मंगळसूत्र येते म्हणून.
चला रमाई घरकुल मधून. अरे, 1,20,000 रुपये घरकुलाला मिळतात, 25-30 हजार रुपये सरपंच, ग्रामसेवक, इंजिनियर खातो आणि 90,000मध्ये आमचं बाथरूम तरी होतंय का? श्रीमंतचं बाथरूम होतंय का 90,000त? 90,000मध्ये घर आम्हाला करा. मी असणार चॅलेंज देतो, या असणाऱ्या मुक्ताईनगरच्या नेत्याचं जर बाथरूम बघितलं, खाली नसेल एवढं मोठं बाथरूम असत. आमच्या पैशामुळे, आमच्या पैशामुळे आणि मतदानाच्या वेळी त्यांच्या पैशामुळे ते आमच्या दबावाखाली राहू नका, गुलामीचा जीना जगू नका. मुक्तानगरचा बाप कुणी खर्च होऊ शकत नाही. या देशाचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाप नाही. लोकशाहीमध्ये कुणी दादा नाही, लोकशाहीमध्ये तानाशाह नाही. तुमच्या सगळ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सांगायला.
दीपक भाई, आप संघर्ष करो.
आणि म्हणून आज ताकदीने इथं आलात. मी त्यांना आवाहन केलं की माफी काढून, पण त्या बाईची माफी कशी मागेल? ती बाई दलित आहे, त्यांना माफी मागायची लाज वाटली, लाज वाटली त्यांना माफी मागायची. आम्ही काय आलो असतो, पण त्यांना असणार, त्यांना वाटलं आम्ही दादा आहे, कोण रस्त्यावर येईल. अरे, इथं कुणी दादा होऊ शकत नाही. 24 तासाच्या आव्हानावर एवढे तरुण आहेत, अनेक वेळ गेलेली नाही आणि माफी मागून घेतल्याशिवाय मी शांत बसणार नाही. आणि मी त्या अधिकाऱ्यांना पण आव्हान करतोय, घाबरू नका. पोलीस स्टेशनला जा, अॅट्रॉसिटीची तक्रार केली तर हे मंत्री आले तरी जेलमध्ये घालण्याची आंदोलनाच्या माध्यमातून ताकद आमची.
ऑल इंडिया पॅंथर सेनेचा.
जेलमध्ये घालण्याची ताकद आहे. तुम्हाला माहित होतं ती दलित आहे, तरी तुम्हाला हिनवलं. याचा सगळा असणारा रिपोर्ट आणि आढावा अनुसूचित जाती जमाती आयोगाने घ्यावा. दलितांवरती झालेल्या अधिकाऱ्यावरची अन्याय मी तहसीलदार माध्यमातून अनुसूचित जाती जमाती आयोग असेल, तिथला मानवी हक्क आयोग असेल, मुख्यमंत्री असतील, राष्ट्रपती असेल, देशाचे गृहमंत्री असतील, राज्याचे गृहमंत्री असतील, या सगळ्यांना मी या माध्यमातून मागणी करतोय की या मंत्री महोदय नरेंद्र मोदीच्या मंत्रिमंडळातल्या काही कामाच्या नाहीत, जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर त्यांचा राजीनामा घ्या अशी मागणी सुद्धा या माध्यमातून. अॅट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत कारवाईची आमची मागणी, पंचायत समितीच्या माध्यमातून मागेल त्याला घर मिळालं पाहिजे. आम्ही असणार भूमिका घेतोय की 1,25,000 नाही तर रमाई घरकुलला 10 लाख रुपये प्रति घर मिळाला. घराला दिले 10 लाख रुपये जर तुम्ही 10 लाख रुपये जर तुम्ही घराला दिले तर कुशाल आमच्या निशा जाधव मॅडमची त्या ठिकाणी चौकशी लावा, पण 90,000 रुपये द्यायला लागले आणि बिचारीला घरी बसवायची धमकी द्यायला लागली. हा? ते पायामध्येच जातेत रे बाबा तुझे 90,000, उलट 4-5 लाख कर्ज करावं लागतंय. आणि म्हणून त्या मॅडम अधिकाऱ्यांना बळ दिलंय, यंत्रणेला बळ दिलंय, प्रशासन राज्यकर्ते येतील जातील, लोकप्रतिनिधी येतील जातील, अधिकारी आणि कर्मचाऱ्याला जर टार्गेट आम्ही शांत बसणार नाही हे दाखवण्यासाठी या ठिकाणी मी आलेलो आहे. राज्यात अन्याय अत्याचार होत आहेत, मी त्याच्या विरोधात या माध्यमातून आपला आवाज बुलंद करूया. रक्षाताई खडसे, आम्ही तुम्हाला पुन्हा मागणी करतोय, जर का माफी नाही मागितली गावला लाखो भीम सैनिक घेऊन आल्याशिवाय राहणार नाही.
ऑल इंडिया पॅंथर सेनेचा.
आपण निवेदन.
जे एक दलित महिलांवर कर्मचाऱ्यांवरती अधिकाऱ्यांना जो अन्याय झालेला आहे त्या संदर्भात आपण आज आंदोलन छेडलेलं होतं, तर त्याबद्दल जर तुमची मागणी पूर्ण नाही झाली तर आपण काय पुढची दिशा आपली काय असणार आहे?
एक दलित अधिकारी माहीत असताना सुद्धा त्यांना बंगल्यावरती आलं नाही म्हणून त्यांची लाच काढणे आणि खोटे भ्रष्टाचाराचे आरोप लावून त्यांच्या पंचायत समितीच्या कार्यालयाला लॉक लावणे. आणि हे कृत्य करतोय कोण, तर मंत्री करतायत, केंद्रीय मंत्री. सत्ता असताना, मंत्री असताना असं शासकीय कार्यालयाला लॉक लावता येतं का? आणि दलित महिला BDO Nishatai Jadhav यांची जात माहीत असताना या बाईला सस्पेंड करा या तुच्छतेने बोलणं ही एक प्रकारची ॲट्रॉसिटी आहे आणि याची दखल अनुसूचित जाती जमाती आयोगाने घेतली पाहिजे आणि या रक्षाताई खडसे या मंत्रियावरती ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत कारवाई झाली पाहिजे, यासाठी हा मोर्चा होता. आम्ही त्यांना आवाहन केलं होतं की 24 तासात माफी मागा, पण त्यांनी माफी मागितली नाही आणि त्याच्यामुळे आम्हाला हा मोर्चा काढावा लागला. या ठिकाणी मुक्ताईनगर म्हणजे कुणाची तरी मक्तेदारी असे जे काही भासवलं जातंय त्याला हे आजचं आंदोलन उत्तर होतं. हे फक्त एका दलित महिला अधिकाऱ्याचा अवमान झालाय म्हणून आंदोलन नाही, तर इथली हुकुमशाही, दादागिरी, जातीवाद मोडीत काढण्यासाठी सुद्धा हे आजचं आंदोलन होतं. येणाऱ्या काळात लोकशाहीमध्ये जे काही हा जिल्हा माझा, तो जिल्हा त्याचा, तो जिल्हा त्याचा, महाराष्ट्रामध्ये जिल्ह्या जिल्ह्यात जी काही कुटुंबशाही माजलेली आहे त्याला आम्ही उद्ध्वस्त करण्यासाठी आजचा मोर्चा काढलेला आहे. लोकशाहीमध्ये दादागिरी चालत नाही. लोकशाहीमध्ये संविधानाचा या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच सगळ्यात महान असतात, त्याच्या पलीकडे कुणीही महान असू शकत नाही. म्हणून आम्ही आवाहन करतोय आमच्या दलित अधिकाऱ्यांना, तुम्ही तक्रार दिली तर या ठिकाणी आम्ही व्यापक आंदोलन करायला सुद्धा तयार आहे. जर आताही वेळ गेलेली नाही, मी आपल्या माध्यमातून आवाहन करतोय की एका दलित महिलेची तिथं माफी मागितली म्हणून लाज वाटू देऊ नका. त्यांना यात सुद्धा लाज वाटते की मी दलित अधिकाऱ्याची माफी मागू कशी. आताही वेळ गेली नाही, त्यांनी माफी मागावी, अन्यथा जळगावला पुन्हा एक मोठा निळा जन आक्रोश मोर्चा काढल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. ही या माध्यमातून आमची आजची ठाम भूमिका आहे.
आंदोलनामध्ये एक आज प्रमुख मागणीसुद्धा होती की पुरनाड फाट्यावरती जे बहुजन मुलांनी जे रोजगार सुरू केले आहेत, टपरी व्यवसाय आहेत, काही चहाच्या हॉटेल आहेत, असा व्यवसाय करून ते उदरनिर्वाह करतात आहेत. परंतु जो आता चौपदरीकरणाचा जो हे आहे रोड सुरू आहे त्याच्यामध्ये त्यांना तिथून उठवण्याचं शासनाचं सुरू आहे, तर त्या संदर्भात आपली भूमिका काय असणार आहे?
असंवेदनशील लोकप्रतिनिधीकडे मुळात संवेदनशीलता नाही याचं हे उदाहरण आहे. आपल्याला विकास पाहिजे, परंतु रोजगार न दिल्यामुळे बेरोजगारीच्या माध्यमातून हायवेवरती आम्हाला दुकानं चालवावं लागतात, चहा विकून पोट भरावं लागतं, आमचं कुटुंब चालतं, शिक्षण चालतं. आज त्या रोडवर असलेल्या ह्या काही छोटे विक्रेते आहेत त्यांच्या कुटुंबाचा विचार इथल्या लोकप्रतिनिधींनी आणि राज्य सरकारने केला पाहिजे. विकासाच्या आडून गरिबाला गाडून तुम्ही विकास करत असाल तर हे दुर्दैव आहे आणि निषेधार्ह आहे. त्याच्यामुळे आमची मागणी आहे की आम्ही भूमिहीन आहोत म्हणून अशा पद्धतीने खितपत पडलेलो आहे. आम्ही बेरोजगार आहेत म्हणून आम्ही खितपत पडलेलो आहे. आपल्याकडे अनेक योजना आहेत. दादासाहेब सबलीकरण योजना आहे, त्या योजनेच्या माध्यमातून जमीन द्या. CMEGPची योजना आहे, त्या माध्यमातून व्यवसायासाठी आपण या ठिकाणी निधी द्या आणि आम्हाला एक मार्केटमध्ये त्या ठिकाणी चांगला जागासुद्धा द्या, ही आमची पुनर्वसनाची मागणी आहे. जर आपण या आमच्या दलित बहुजन छोट्या चहा विक्रेत्यांचं, टपरीधारकांचं, गाडा लावून आपलं पोट भरणाऱ्यांचं पुनर्वसन जर नाही केलं आणि त्यांना चिरडवण्याचा प्रयत्न केला तर या ठिकाणी हा रोड आम्ही रोखण्याची ताकद ठेवतो. कारण एका जणावरही अन्याय झाला तरी तो असणारा मोठा अन्याय आहे. एकीकडं तुम्ही शेती गेलेल्याला 4 पट 10 पट त्या ठिकाणी निधी देताय, त्याचं पुनर्वसन करताय, पण त्याच भागात जे काही छोटे असे रोजगार आहेत त्यांचं किती नुकसान होणार आहे याचं असंवेदनशील लोकप्रतिनिधीला कसलंही भान राहिलेलं नाही. त्यांनी संवेदनशील व्हावं, नाहीतर हा छोटा मुद्दासुद्धा राज्याचा करून आम्ही या ठिकाणी येणाऱ्या निवडणुकीत त्यांना उत्तर दिल्याशिवाय राहणार नाहीत. या सगळ्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे, त्यांचं कुटुंब उद्या आत्महत्या करणार नाही याचं सुद्धा सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे आणि तात्काळ यांची बैठक या विभागीय स्तरीय जिल्हाधिकाऱ्यांनी घेऊन त्यांची असणारी भूमिका समजून घेतली पाहिजे, ही आमची मागणी.